हॅलो नमस्कार. आपण बघतो हो की बीडच्या ज्या न्यूज आहे, क्राईम घटना आहेत, या वेळोवेळी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. परंतु आता जे काही गुन्हेगार आहेत, जे आरोपी आहेत, जे आता सध्या जेलमध्ये आहेत, तर काही जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना पोलीस नेमकं शाही स्टेटमेंट देते, त्यांना जी शिक्षा आहे जशी व्हायची तशी देत नाही आहे. मग याच्यामुळंच हे प्रकरण, हे जे काही लोकांच्या बाबतीत जे पोलिसांचा जो भाव आहे, पोलिसांचा स्वभाव आहे, तो प्रत्येक मनोमनी लोकांच्या जातो आहे. आणि आजकाल आपण जर बघितलं, पोलीस म्हटलं तर लोक त्या गोष्टीला किंमत देत नाहीत, कारण लोकांच्या मनात हेही झालेलं आहे, कारण अगोदर पोलिसांनी तसं बनवून ठेवलेलं आहे की कुठेही काही असलं तर ते प्रकरण मिटवायच्या ऐवजी ज्याच्यावर अन्याय होता त्याच्यावर खूपच होऊ द्यायचा, पण जो अन्याय करतो त्याला न्याय द्यायचा नाही, उलट त्याच्याकडून पैसे घ्यायचे आणि त्याचीच वर पाठ थोपटायची, त्यालाच शाबासकी द्यायची, असं पोलिसांचं वातावरण आहे. त्याच्यामुळंच या जनतेचा जो विश्वास आहे तो पोलिसावरती एकदम कमी झालेला आहे. तर अशातच जो खोक्याभाई म्हणून आपण याचं नाव ऐकलेलं आहे, सगळं राज्यभर म्हणजे पसरलेलं नाव आहे की या खोक्याभाईने जे प्रयागराज येथे जे प्रकरण झालं होतं की म्हणजे प्रकरण झालं की आणि त्याला पोलिसांनी प्रयागराजमधून अटक केलं होतं. तर या खोक्याबाईंनी जी बॅट आहे त्या बॅटच्या साहाय्यानं एका व्यक्तीला जीवानं मारलं होतं. ती बॅट या व्यक्तीनं, खोक्याबाईनं त्या जे समोर जो व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या डोक्यात मारल्यामुळं तो जागीच मृत्यू झाला होता. तर ही न्यूज आपण बघितली होती आणि याचे जे सारांश वगैरे सर्व आपण बघितलं होतं, किंवा तुम्ही सोशल मीडियातून कुठेही याची माहिती घेतलेली असेल. पण आता खरी काय माहिती आहे पूर्ण जाणून घेण्यासाठी आपले हे चॅनलवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन क्राईम कहाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे चॅनल तुमचं नाही म्हणजे हे चॅनल तुमचं म्हणूनच चॅनलला प्रतिसाद द्या. तर चला कहाणीला सुरुवात करूया. सतीश भोसले याचं नाव खोक्याभाई. खोक्याभाई हा एक राजकारणी व्यक्तीचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता असल्यामुळं आता तुम्हाला माहिती आहे, कार्यकर्ता आज आपण बघतोय काही कार्यकर्ते जे आहेत तर राजकारणी व्यक्तीपेक्षा त्या लोकांच्या घरातच एवढी मोठी संपत्ती आहे, म्हणजे हे केवळ चाललंय कशासाठी आणि कोणासाठी करतात हे लोक समजत नाही. काय यांची दादागिरी. एक प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजाची जी राजेशाही होती, आज वाटतं की खरंच एखादा छत्रपती शिवाजी महाराजासारखा जर राजा आज असता तर आज कुठेतरी चांगलं झालं असतं. परंतु ही जी काही आपण लोकशाही म्हणतो तर या लोकशाहीमध्ये जीवन जगण्याचा एक स्वतंत्र अधिकार आहे, हे सर्व काही व्यवस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना केली, संविधान जे लिहिलेलं आहे खरोखर एक समजदारी पद्धतीनेच केलेलं आहे, सगळं काही व्यवस्थित होईल असंच केलेलं आहे. परंतु याला चालवणारे काही मूर्खबुद्धीचे लोक आहेत. तुम्हाला आज बोलीन याचा राग येत असेल, पण आज खरी गोष्ट आहे. जर शासनानं पोलिसांना व्यवस्थित कायदा आणि कायद्याची अंमलबजावणी जर व्यवस्थित पाळायला सांगितली, चालवायला सांगितली, तर मला वाटतं की हे जे गुन्हे वगैरे आहेत हे कुठेही जे घडण्याचे प्रमाण हे कमी होतील. परंतु आज जर आपण बघितलं तर पोलीस त्या गुन्हेगाराला उलट प्रतिसाद देतात आणि त्याला जेलमध्ये ठेवतात आणि जेलमध्ये ठेवल्याच्या नंतर असं वाटतं की तो जणू काही एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये जसं एखाद्या व्यक्तीचं राहणीमान वगैरे जेवण वगैरे असतं त्याच पद्धतीने त्याला ट्रीटमेंट देतात. परंतु हे जे लोक आहेत, जे भारी भारी ज्यांचे नाव खरंच चांगले आहेत, जे पैशांना दास आहेत किंवा राजकारणात आहेत, त्यांना जर विचार केला तर त्यांना एकदम शाही पद्धतीने त्यांच्यावर ट्रीटमेंट असते. मग असं का होतं? आणि एखादा सर्वसामान्य जर व्यक्ती गेला तर तुम्हाला माहिती आहे की त्याला पोलीस स्टेशनमध्ये, जेलमध्ये तो साहेब असा साधा शिपाई चेपराशी सुद्धा व्यवस्थित बोलत नाही. प्रकरण नेमकं चालले काय, मोठा प्रश्न आहे. परंतु जर शासनाने या गोष्टीकडे सगळ्यांना सर्व समान हक्क कायदा जर लागू केला तर कोणतीही गोष्ट, कोणतीही गुन्हे आणि कोणताही गुन्हेगार याला मग तो चाहे राजकारणातला असो, चाहे सर्वसामान्य असो, Politics असतो, बॉलिवूड असो, कोणताही असो, जर समान हक्क नागरिक कायदा जर त्याला लागू केला तर मला वाटतं की कुठंही म्हणजे असे प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत. कारण असे गुन्हे घडताना पहिला किंवा असे गुन्हे होताना पहिला जो बनणारा जो आरोपी आहे तो चार वेळेस विचार करण. परंतु एवढ्या काही भरपूर न्यूज येतात, एवढ्या काही न्यूज शासनापर्यंत जातात, परंतु शासन झोपलेलं आहे का हा मोठा प्रश्न येतोय. या पोलिसांचं चाललंय काय? जर बीडमध्ये आज या खोक्याभाईला पोलीस जेलमध्ये जर याला जी ट्रीटमेंट देते ती एकदम शाही भोजनसारखी शाही ट्रीटमेंट देते, एकदम VIP treatment देते, मग याचा अर्थ काय होऊ शकतो हा मोठा प्रश्न आहे का नाही? आणि एक नाही तर या पोलिसांचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे, सोशल मीडियावर आलेला आहे, हा मोठा प्रश्न आहे का नाही? तर नेमकं असं चालतंय का, का का बरं हे पोलीस लोक असं का वागतात? जर आणि आता जेव्हा ही गोष्ट माहिती झाली, कुठेतरी सोशल मीडियात ही गोष्ट व्हायरल झाली, प्रत्येकाच्या मोबाईलवर ही गोष्ट जेव्हा व्हायरल झाली तेव्हा या गोष्टीला कुठेतरी उलगडा लागला आणि त्याच्यानंतर हे प्रकरण जागृत झालं. तेव्हा या दोन पोलिसाला मग निलंबित करण्याचा जो आदेश आहे तो उच्च साहेबांनी, वरिष्ठ साहेबांनी दिलेला आहे. परंतु हे सर्व काही नेमकं हे पोलीस लोक करतात कशासाठी आणि पोलिसांचे याच वागणुकीमुळे आज सर्वात मोठे गुन्हे होतात. तुम्हाला माझी एक चुकीची गोष्ट वाटत असेल, तुम्ही पोलीस असाल, परंतु थोडा विचार करा जनतेचा. जर सर्व समान कायदा हक्क जर लागू केला तर हे जे होणारे गुन्हे ते कधीच घडणार नाहीत. आज खोक्याबाईच्या जर खोक्याबाईनं जो गुन्हा केला, बॅटने त्या व्यक्तीला जर मारलं, जर ती परिस्थिती त्याने पोलीस स्टेशनपर्यंत नेली असती तर आज त्या व्यक्तीचा जीवसुद्धा गेला नसता आणि हे जे प्रकरण हे अशा पद्धतीचे घडले नसते. कारण कायदा सर्वांसाठी असल्यामुळं मग त्याला कोणती सजा द्यायची हे काही खोक्याबाईच्या हातात नव्हतं. याला जीवानं मारायचंय का याला बॅटनं मारायचंय, त्यासाठी एक शासनानं कोर्ट नेमून ठेवलेलं आहे ना, कोर्ट सजा देईल ना. आज पोलीस लोकांचा सुद्धा विचार करायला गेलं तर पोलीस लोक सुद्धा आपलं नाव मोठं व्हावं किंवा वर्दीचा धाक दाखवून सर्वसामान्य व्यक्तीला भीती दाखवतात. तर यामुळं जर खोक्याबाईने जो गुन्हा केलेला आहे, जो अपराध केलेला आहे की ज्या व्यक्तीला बॅटनं मारलेलं आहे, जर हे प्रकरण जर आपण विचार केलं तर हे जर प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेलं असतं तर आज त्या व्यक्तीचा जीव वाचला असता आणि जे काही प्रकरण आहे मग चाहे त्या व्यक्तीची जो गुन्हा असेल किंवा याचा गुन्हा असेल, मग त्यामध्ये शिवाय वगैरे असतील, काही असतील, तर ज्यांनी काही जो काही गुन्हा केलाय त्याला ती सजा भेटलीच असती. परंतु जो या व्यक्तीनं डायरेक्टली, या खोक्याबाईनं डायरेक्टली त्या व्यक्तीला बॅटने जीवानं मारलं, मग याचा अर्थ खरा गुन्हेगार आणि मोठा गुन्हेगार कोणाला समजावं? आणि त्याला जर पोलीस स्टेशनमध्ये अर्थात जेलमध्ये जर त्याला VIP treatment देतात तर मग याचा अर्थ काय? मग याचा अर्थ तुम्हीच हा जनतेच्या मनात प्रश्न निर्माण होण्यासारखा आहे. तर अजूनही असं वाटतंय की जे शासन आहे, शासनाने खरोखर याच्याकडे लक्ष केलं पाहिजे. आज आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो, कुठेतरी शूटिंगचा आपण एक्सपिरियन्स घेतो, कारण आपल्याला माहिती आहे की पोलीस लोक काय करतात. आपली एक तर बाजू आपण ज्यावेळेस मांडतो त्यावेळेस पोलीस काही म्हणतात की आम्हाला हे समजतच नाही तुम्ही काय बोललात ते, कारण त्यांना पैशाची आस लागलेली आहे, रक्त लागलेलं असतं त्यांच्या. कारण त्याचं जीवन, काही काही पोलिसांचं जीवन कुत्र्यासारखं झालेलं आहे, फक्त त्यांना रक्ताची आस लागलेली आहे. जसं एखाद्या कुत्र्याला बकराची आस लागली असती तसं काही काही पोलिसांचं जीवन आहे, फक्त त्यांना लोकांना लुबाडायचेच, पण त्यांच्या अंगावर वर्दीची किंमत काय आहे हे त्यांना जाणत नाहीये. मी आज ही न्यूज म्हणजे ही माहिती आज याच्यासाठी देतोय की माझी ही न्यूज कोणत्या तरी एखाद्या पोलिसापर्यंत जाईल आणि त्यालाही कुठेतरी वाटेल की आपल्या संदर्भात किंवा आपल्या वर्दीच्या संदर्भात जनतेच्या मनात काय प्रश्न आहे, कुठेतरी पोलीस जागृत होतील. मला या व्हिडिओतून आज हे सांगायचंय की आज जिथे या खोक्याबाईला VIP treatment दिले जाते, मग याचा अर्थ काय होतोय? तर कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा ताकी कुठेतरी म्हणजे समाज जागृत झाला पाहिजे. आणि आपल्या चॅनलवर नेहमी क्रिमिनल कहाणी असतात, क्राईम व्हिडिओ असतात, तर नेहमी क्राईम घटना कुठे काय घडतात याची माहिती जाणून घेण्यासाठी हे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हे चॅनल माझं मी कधीच म्हणत नाही, कारण हे तुमचं आणि माझं म्हणजे सर्वांचं मिळून असं या चॅनलवर एक पाहण्याचा दृष्टिकोन असावा, हाच माझा उद्देश असतो. तर आपल्या या चॅनलला ग्रोथ होण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होतापर्यंत शेअर करा. भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.